प्रमाणे आपण मगाशी जी आर दाखवला, जी आर मध्ये नोंदी दाखवल्यात आपण की तुमच्या आधीचे जे होतं तुमचं ते एससी मध्ये होतं आणि अशा प्रकारचे जे नोंदी आहेत ते जरांगेंनी सुद्धा दाखवले होते की ते कुणबी होते पूर्वी. तर मग अशाच प्रकारचा प्रकार आहे का, त्याबद्दल काय सांगा?
हे माझ्याकडे एकोणीसशे पन्नासचं गॅजेट आहे, ज्या गॅजेटमध्ये आम्ही एस सी आहोत. कृपा करून हे गॅजेट आपण घ्यावं. कृपया हे एकोणीसशे पन्नासचं गॅजेट आहे, या गॅजेटमध्ये आम्ही धोबी शेड्यूल कास्टमध्ये आहोत आणि हे भांडे कमिटीचा हा रिपोर्ट आहे. या रिपोर्टमध्येच हे एकोणीसशे पन्नासचं गॅजेट आहे. एकोणीसशे छत्तीसचा जो पहिला भारत अधिनियम आहे त्या गॅजेटमध्ये सुद्धा आम्ही शेड्यूल कास्ट आहे आणि छत्तीस पासून आम्ही चार डिसेंबर एकोणीसशे एक्केचाळीसची लिस्ट असेल, पंधरा एप्रिल एकोणीसशे पन्नासचं गॅजेट असेल, एकोणीसशे छप्पनचं सीपीआर बेरारचं रुलिंग असेल, या सगळ्या याच्यात आम्ही शेड्यूल कास्ट आहोत. आणि हे भांडे कमिटीच्या रिपोर्टमधलेच पेपर आहेत, आम्ही काही घरून आणलेले नाहीत, कुठल्या धोबी समाजाने हे जमा केलेले नाही. भांडे कमिटीच्या रिपोर्टमध्येच हे सिद्ध झालेलं आहे. आणि हे गॅजेट असेल किंवा हे सगळे पेपर जेवढे आहेत मी ज्यांना टॅग लावलेले आहेत, हे जवळजवळ एकोणीसशे शहात्तर पर्यंत, एकोणीसशे एकतीस पासून एकोणीसशे शहात्तर पर्यंत सगळे पुरावे याच्यामध्ये आहेत. आणि याच्यावर सिद्ध होते की आम्ही अनटचेबल होतो आणि पूर्वी आम्ही आरक्षणामध्ये होतो, तर आम्हाला काढ-, काढून आमच्यावर अन्याय केलेला आहे.
तर देवेंद्र फडणवीसांनी सुद्धा आपल्याला आश्वासन दिलं होतं की आपल्याला एससी
हो,
हो,
दिलं होतं, क्लिपच आहे आमच्याकडे.
तरी ते अजूनही प्रलंबितच राहिलेलं आहे.
त्यांची व्हिडिओ क्लिप आहे आमच्याकडे.
आम्हाला हेलपाटे घालायला लावतात.
मग आता यावर आपलं काय मत आहे? आता आपण काय
या नोव्हेंबर महिन्यापर्यंत जर त्यांनी आमचा म्हणजे आम्हाला मागणी नाही दिली तर आम्ही आझाद भवनावर, आम्ही आझाद मैदानावर आम्ही आमरण उपोषण या, यासाठी आता आम्ही करणार आहे.
जाणार आहोत.
थेट हा इशारा देत आहे सरकारला?
कोर्टाची पण आम्ही जमिनीचं
आणि सर एक मिनिट, दिनांक तेवीस जे होते आपले, या दिवशी आम्ही पूर्ण महाराष्ट्रभर संपूर्ण तालुक्यामधून या संदर्भामध्ये निवेदन दिलेलं आहे आणि आज आपल्या चोवीस तारखेला संपूर्ण जिल्हाधिकारी कार्यालयावर महाराष्ट्रभर आम्ही याचं निवेदन दिलेले आहे.
नाही बोलायचं. स-, संपूर्ण राज्यात
किती संख्येने तुम्ही इथे आंदोलनाला उपस्थित अंदाजे काय?
आम्ही आता मुंबईत बघा, मुंबईत ऑलरेडी धोबी समाज जो आहे तो फार कमी आहे आणि बाकीची जी लोक आहे उत्तर प्रदेश, तामिळनाडू किंवा तेलुगू धोबी आहे, परदेशी धोबी आहे, तर या सगळ्यांची मोड बांधून आम्ही जवळपास नाही म्हटलं तर पंधरा वीस हजार, मागच्या वेळेला आम्ही पाच सहा हजार अ, तीन मेळावे केले होते, पाच सहा हजाराचा होता, पंधरा हजारांचा होता. आम्ही संख्येने महाराष्ट्रात कमी, त्यामुळे घरटी गावात दोनच घरं असतात. आमची मागणी हीच आहे, आम्ही
मागच्या, मागच्या वेळेचं आझाद मैदानाचं आंदोलन आमचं अठ्ठावीस हजार लोकांचं होतं,
अठ्ठावीस हजार
बरं, मग त्यावेळेला काय म्हणणं होतं त्यांचं, तेव्हा एक्सेप्ट केलं होतं करायला?
ग्राउंड पूर्ण सामाजिक न्याय मंत्र्यांनी आम्हाला त्यावेळेस येणाऱ्या मार्च पर्यंत तुमचं आरक्षण पूर्ववत करू हे आश्वासन दिलं होतं. दिले, दिलीप कांबळे त्यावेळेस सामाजिक न्याय मंत्री होते.
म्हणजे एकूणच कपडे धुतले, वाळवले, फक्त इस्त्री करून दिले नाही.
नाही.
हा सर.